नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की समोरच्या व्यक्तीने माझं ऐकावं, मी जे काही सांगेल तसंच करावं, समोरच्या प्रत्येक व्यक्तीने माझ्या इशाऱ्यावर नाचावं. बघा, आपल्या घरात कुणी असेल, आपल्या कुटुंबात कुणी असेल, जेव्हा तुम्ही समाजात फिरता तेव्हा समाजात कुणी असेल, जेव्हा जेव्हा आपण इतर लोकांशी बोलतो, जेव्हा जेव्हा आपण समाजामध्ये फिरतो, जेव्हा जेव्हा घरातल्या लोकांसोबत आपण एकत्रित बसतो, तेव्हा नेहमी आपल्याला वाटत असतं मी जे सांगतीये, मी जे काही म्हणतीये ते माझ्या प्रत्येक समोर असणाऱ्या व्यक्तीने ऐकावं, मी जे काही त्यांना सांगेल ते ऐकून घ्यावं आणि मी जे काही सांगेल त्यांनी तसंच करावं. पण याच्या उलट होतं. बऱ्याच वेळा आपल्याला कुणीच किंमत देत नाही, कुणीच आपलं ऐकून घेत नाही, कुणीही आपल्याकडे लक्ष देत नाही. आपण विचार करतो, माझ्याच बाबतीत असं का? का माझं कुणी ऐकत नाही? का मला समजून घेत नाही? का मी बोललेल्या कुठल्या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवत नाही? का माझ्या शब्दाला कुणी मान देत नाही? बघा, आपण बऱ्याच वेळा एकांतात बसून विचार करतो, का असं घडतं, का असं होतं? आपल्या शेजारचा किंवा आपल्या जवळचा आपलाच एखादा असा मित्र असतो की <clears throat> त्याच्याकडे लोक सल्ले मागायला येतात, त्याला लोक विचारात घेतात, त्याच्याकडनं लोक त्याची मतं घेतात, तो जे काही म्हणेल ना समोरची लोक तसंच करतात. बघा, तुम्ही शाळेत असाल, कॉलेजमध्ये असाल किंवा कामाच्या ठिकाणी असाल तर तुमच्यासोबत तुमच्या त्या भागामध्ये, तुमच्या त्या एरियामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला असा एक तरी व्यक्ती असतो की त्याला जरा मान जास्त असतो. लोक त्याच्याकडे पटकन अट्रॅक्ट होतात, लोक त्याच्याकडे पटकन खेचले जातात. मग आपण म्हणतो याच्यापेक्षा मी दिसायलाही छान आहे, याच्यापेक्षा मी सगळ्याच गोष्टीने छान आहे, पण तरीही असं का? बघा, त्याच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर तुमच्यापेक्षा जास्त आहे आणि तुमची अट्रॅक्शन पॉवर कुठेतरी कमी आहे. हीच अट्रॅक्शन पॉवर आपल्याला वाढवायची आहे. समोरच्या व्यक्तीला आपल्याला <clears throat> आपल्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे. त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 लवंगांचा एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. या उपायाने समोरचा प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय अक्षरशः तो व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. तुम्ही जे जे म्हणता ते ऐकेल आणि तुम्ही जे काही सांगाल समोरचा व्यक्ती सर्व काही तसंच करेल. आता हा उपाय तुम्ही आठवड्यातील कुठल्याही दिवशी करू शकता. जो दिवस तुमच्या आवडीचा आहे, जो दिवस तुम्हाला आवडतोय, जो दिवस तुम्हाला लकी वाटतोय त्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. काय करायचं? 11 लवंगा.
फूलवाल्या अख्ख्या असणाऱ्या 11 लवंगा आणि 11 तमालपत्रा घ्यायच्या. देवघराच्या समोर, जिथं आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसायचं, एक आसन घालून आपल्या समोर देवघराच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. एक छान प्लेट ठेवायची, जिथे तुम्ही बसला तिथे एक छान तांब्याची असेल किंवा मातीची असेल, पंचधातूची किंवा स्टीलची, कुठलीही काच सोडून कुठल्याही धातूची एक प्लेट आपल्या समोर ठेवायची. जे तमालपत्र तेजपत्ता घेतलेला आहे त्या सगळ्या तमालपत्रांवरती 11 तमालपत्र घेतलेले आहेत, 11च्या 11 तमालपत्रांवरती तुम्हाला फक्त एकच मंत्र लिहायचं आहे. सगळ्यात आधी तमालपत्रावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. समजा हा उपाय मी माझ्या मैत्रिणीसाठी करते जी मला भाव देत नाही, मला किंमत देत नाही, म्हणून मी तिचे नाव लिहिणार वैष्णवी, पुढे लिहिणार वश. तुम्ही पतीसाठी करता, तुमच्या पतीचं नाव आहे समीर, पुढे वश. तुम्ही समजा तुमच्या सासूबाईसाठी करताय, तिचं नाव आहे दीपिका, वश. तुम्ही समजा हा उपाय करत आहात तुमच्या एखाद्या मित्रासाठी ज्याचं नाव आहे राहुल आणि पुढे लिहा वश. म्हणजे ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे आणि पुढे तुम्हाला वश लिहायचं आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं आहे, त्याच्यावर सुद्धा त्याच व्यक्तीचं नाव लिहून पुढे वश लिहायचं आहे. असे 11च्या 11 तमालपत्र जे घेतलेलं आहे त्या 11च्या 11ही तमालपत्रांवरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव लिहून तुम्हाला पुढे वश असं लिहायचं आहे. कुठल्याही रंगाचा पेन तुम्ही घेऊ शकता, चालेल. 11ही तमालपत्रांवरती एकच नाव लिहून तोच मंत्र लिहिला की त्याच्यानंतर तुम्हाला जे फुलवाले लवंग आहेत ते मधात बुडवायचे आहेत. एक फुलवाला लवंग घ्यायचा. आता हे फुलवालं लवंग जे आहे त्याचं फूल मधात बुडवायचं आणि हे लवंग जे आहे ते ते तमालपत्राला टोचायचं. तमालपत्राला टोचत असताना कसं टोचायचं, तर समजा तमालपत्र जे घेतलेलं आहे ते राऊंड करायचं, गोल करायचं. मोठं तमालपत्र असतं लांब, ते राऊंड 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 करायचं, गोल टन टन करायचं आणि त्याच्यानंतर जे फुलवालं लवंग आहे त्याचा जो देठ आहे, दांडा जो आहे तो त्या तमालपत्रामध्ये घालायचा आणि हे तमालपत्र त्याच्यामध्ये व्यवस्थित फिक्स करायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं ज्यावरती आपण नाव लिहिलेलं आहे, पुन्हा ते टर्न करायचं, गोल करायचं, पुन्हा त्याला फुलवालं लवंग जे आहे ते टोचायचं. पुन्हा तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं, 11वं अशी 11च्या 11ही तमालपत्र राऊंडने तुम्हाला गोल करायचे आहेत आणि सगळ्या तमालपत्रांना तुम्हाला हे लवंग जे आहे ते मधामध्ये बुडवून तुम्हाला त्याला ते टोचायचं आहे. आता काय करायचं, हे सगळे तमालपत्र राऊंड करून लवंग टोचलेले जे आहे ते एका प्लेटमध्ये बाजूला ठेवायचं. समोर आपण जी प्लेट ठेवलेली आहे त्या प्लेटमध्ये 4-5 कापराच्या वड्या घालायच्या. भीमसेनी कापूर घ्या, कापूर पेटवा, प्रज्वलित करा. जसा कापूर पेटेल, प्रज्वलित होईल तशी त्यातून अग्नी बाहेर येईल. ठीक आहे, अग्नी जशी बाहेर येईल तसं त्या अग्नीमध्ये हे एक एक तमालपत्र सोडा.
लवंग टोचलेलं एक एक तमालपत्र एक एक करत त्याच्यामध्ये सोडा. सोडत असताना फक्त तुम्हाला एकच मंत्र म्हणायचा आहे, वशाय वशाय, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, वशाय वशाय राहुल स्वाहा, वशाय वशाय तृप्ती स्वाहा, वशाय वशाय समीर स्वाहा, वशाय वशाय प्रशांत स्वाहा, वशाय वशाय गौरव स्वाहा, वशाय वशाय दीप्ती स्वाहा, वशाय वशाय लावण्य स्वाहा. म्हणजे ज्या व्यक्तीचं आता मी नाव घेतलं त्या व्यक्तीचं नाव तुम्ही त्या तमालपत्रावर लिहिलेलं आहे, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, वशाय वशाय त्या व्यक्तीचं नाव घेऊन स्वाहा म्हणत हे तमालपत्र तिथे पेटवायचे. पूर्ण 11च्या 11ही तमालपत्र तुम्हाला एकत्रित तिथे प्रज्वलित करायचे आहेत, पेटवायचे आहेत. अजून त्याच्यामध्ये कापराच्या वड्या टाकत चला. जेव्हा हे सगळं पेटून त्याची राख होईल, जेव्हा हे थंड होईल, शांत होईल, तेव्हा ती जी राख आहे ती एखाद्या डब्बीत घ्या, एखाद्या कापडात घ्या, कागदात घ्या किंवा कुठल्याही एखाद्या गोष्टीमध्ये ही राख घ्या. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केला आहे प्रयत्न करा त्या व्यक्तीच्या शरीराला, त्या व्यक्तीच्या कपड्यांना कुठेतरी ही राख तुम्हाला लावता येईल. जे लोक ऑफिसमध्ये तुम्ही बॉससाठी केलं आहे तर काहीही करून बॉसच्या कपड्यांना किंवा त्याची कुठलीही वस्तू असेल त्याला थोडी राख स्प्रेड करा. समजा तुम्ही तुमच्या सासूसाठी केलं आहे तर तिचे कपडे किंवा जिथे कुठे ती झोपत असेल तिथे तुम्ही थोडी राख स्प्रेड करा. समजा पतीसाठी करते तर पतीच्या शरीराला किंवा पतीच्या कपड्यांना लावा. समजा घरात तुम्ही जाऊबाईसाठी केलं तर तिच्या एखाद्या साडीला वगैरे लावा. यातली थोडी जरी राख, थोडी तरी विभूती तुम्ही त्या व्यक्तीच्या शरीराला लावली किंवा त्या व्यक्तीच्या कुठल्याही वस्तूला लावली, त्या क्षणात तो व्यक्ती तुमच्याकडे वश होईल, तो व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. मग तुम्ही ज्या ज्या व्यक्तींना म्हणाल ती ती व्यक्ती तुमची होऊन जाईल. पण एका वेळी एकाच व्यक्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. समजा पुन्हा वाटलं तर एक 10-15 दिवस जाऊ द्या आणि पुन्हा मग दुसऱ्या व्यक्तीसाठी हाच उपाय करा. खूप साधा उपाय आहे, सोपा उपाय आहे, पण पॉवरफुल उपाय आहे. नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.